लग्नसराई मध्ये घेण्यासाठी युनिक अशी मराठी उखाणे. माहेर सोडताना पाऊल होतात कष्टी, माहेर सोडताना पाऊल होतात कष्टी, रावांच्या संसारात करीन सुखाची वृष्टी, रावांच्या संसारात करीन सुखाची वृष्टी. पंचपक्वान्नाच्या ताटात वाढले लाडू पेढे, पंचपक्वान्नाच्या ताटात वाढले लाडू पेढे, रावांचे नाव घेताना कशाला आढेवेढे, रावांचे नाव घेताना कशाला आढेवेढे. मंदिराचे वैभव परमेश्वराची मूर्ती, रावांचे नाव घेऊन करते इच्छापूर्ती. अंगणात वृंदावन वृंदावनात तुळस, रावांचं नाव घेताना कसला आळा कसला आला आळस. दीन दुबळ्यांचे गाऱ्हाणे परमेश्वराने ऐकावे, दीन दुबळ्यांचे गाऱ्हाणे परमेश्वराने ऐकावे, रावांसारखे पती मिळाले आणखी काय मागावे, रावांसारखे पती मिळाले आणखी काय मागावे. निळ्या निळ्या नभात चंद्राचा प्रकाश, रावांवर आहे माझा विश्वास, निळ्या नभात चंद्राचा प्रकाश, रावांवर आहे माझा विश्वास. गुलाबाचे फूल दिसायला ताजे, गुलाबाचे फूल दिसायला ताजे, रावांचे नाव घेते सौभाग्य माझे, रावांचे नाव घेते सौभाग्य माझे. अभिमान नाही संपत्तीचा, सर्व गर्व नाही रूपाचा, रावांना घास घालते वरण भात तुपाचा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.